तुम्हाला मी 12चा पाढा बनवून दाखवते. ओके, आता 12चा पाढा अशा पद्धतीने पण बनवतात, जसं की 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. इथे बेचा पाढा आपण लिहायचा आहे. बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10. तर मग इथे 10 आहेत, तर इथला 0 इथं ठेवायचा आणि दशकामध्ये दशक मिळवायचा, बरोबर? बेसक 12, इथे सुद्धा तसंच करायचं आहे, एक दशकात मिळवायचा. बेसाती 14, इथे सुद्धा तसंच करायचं आहे की दशकात 1 मिळवायचा आहे. बेसाती 14, बे आठी 16, इथे सुद्धा आपण दशकामध्ये काय मिळवणार? 1 मिळवणार. बे 9 18, इथे पण दशकामध्ये आपण काय मिळवणार? 1 मिळवणार, बरोबर? बे दहा 20, 20, तर इथे आपण 0 ठेवला आणि 2 ह्या दशकामध्ये मिळवला, किती झाले? बरोबर? असा हा 12चा पाढा आपण या पद्धतीने पण बनवू शकतो. आणि अजून दुसरी एक पद्धत आहे की आपण 12चा पाढा 12 अधिक 12 बरोबर किती आले? 24. मग त्याच्यात पुन्हा 12 मिळवायचे. 4 2 6, 2 1 3, याच्यात पुन्हा 12 मिळवायचे. 6 2 8, 3 1 4. अशा पद्धतीने प्रत्येक येणाऱ्या उत्तरामध्ये 12 12 मिळवले तर आपल्याला 12चा पाढा पूर्ण मिळतो, बरोबर? आणि दुसरी एक पद्धत मी तुम्हाला सांगितली होती की आता आपल्याला 12 1 12, 12 दुने करायचं असेल तर 12ला कितीने गुणायचं? 2ने. बे दुने 4, बे एक बे, झालं. पुन्हा 12ला आपण 3ने गुणणार आहोत. बघा, 3 दुने 6, 3 1 3. समजलं? पुन्हा 12ला आपण कितीने गुणणार आहोत? 4ने. आपल्याला 12 चौक पाहिजे आहे. बे 4 दुने 8 आणि 4 1. अशा तिघही पद्धतीने आपण पाढे बनवू शकतो. खरं तर आपल्याला पाढे येत आहेत, बरोबर? परंतु जर नाही येत असला, आता हा 12चा झाला, तर आपल्याला खूप मोठा पाढा तयार करायचा असला, जसं की 55, तर आपण 55चा पाढा 55 अधिक 55 असा बनवू शकतो, बरोबर? परत याच्यात अधिक 55 करायचं, परत आलेल्या उत्तरात अधिक 55 करायचं आणि नंतर दुसऱ्या पद्धतीने 55 गुणिले 2, 55 गुणिले 3 अशा पद्धतीने आपण 10 पर्यंत हे 55चा पाढा बनवू शकतो, बरोबर? आणि तुम्हाला ही जी ट्रिक दिली आहे या पद्धतीने सुद्धा आपण पाढे पुढेपर्यंत बनवू शकतो. तुम्ही प्रयत्न करा आणि जर बघा तुम्हाला जमतंय का. आणि हे जर तुम्ही बेरीज आणि गुणाकार करून करून जर पाढे बनवत गेले तर तुमची क्रिया करण्याची जी गती आहे ती काय होईल? फास्ट होईल, जलद होईल, बरोबर की नाही? की तुम्हाला पटापट बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ही क्रिया तुमची पटापट कशी होईल की ज्या वेळेस तुम्ही जास्तीत जास्त उदाहरण सोडवाल त्यावेळेस तुमची ह्या क्रिया कशा होतील? पटापट होतील. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, तुम्हाला हे जमलं पाहिजे. 7 5 किती, 8 5 किती, बरोबर की नाही? 7 6 किती, 14 8 किती, 15 9 किती. ही जी बेरीज आहे ती तुम्हाला पटापट जमली पाहिजे. इतका तुमचा गणितामध्ये सराव झाला पाहिजे, जेणेकरून जेव्हा बुद्धिमत्ता चाचणी, नवोदय परीक्षा, मंथन परीक्षा ह्या अशा ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यावेळेस तुमचं कमीत कमी वेळामध्ये संपूर्ण पेपर हा सोडवला गेला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टींची कल्पना पाहिजे, बरोबर की नाही? अगदी मोठा पाढा असेल, अरे बापरे एवढा मोठा पाढा, मग पाढा कसा तयार करायचा? तर पाढा हा पाठच केला पाहिजे का? तर पाढा तयार सुद्धा करता आला पाहिजे. ह्या तिघही ट्रिक्स तुम्हाला माहिती पाहिजे. समजलं सर्वांना? ओके. तर त्याच काय करायचं परत? 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 पर्यंत लिहायचे. मग नंतर इथे 3चा पाढा आपल्याला लिहायला लागेल. 3चा पाढा त्यासाठी तुम्हाला यायला हवा, बरोबर की नाही? मग 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12 आहेत ना. तर 12 पैकी आपण इथे फक्त एकक लिहिणार आहे 2 आणि दशक हा दशकाच्याच घरी पाठवणार आहोत. किती झाले? 52. 3 चौक 12, 3 5 15. इथे सुद्धा आपण तेच करणार आहोत की 5 मध्ये एक दशक मिळवायचा म्हणजे किती झाले? 6, म्हणजे 13 पंचे 65. हा, मग 3 6 18, 18 ना. मग हा 18 आहे तर याचा हा एक दशक आपण ह्या दशकाच्या घरी पाठवू तर किती झाले? 78.
3 7 21. 3 7 किती झालं? 21. तर त्याचा 1 लिहायचा आणि हे 2 काय करायचे? दशकाच्या घरी पाठवायचे. बरोबर. 3 8 24. हा 24 आहे, याच्यातला 4 इथं लिहिला आणि 8 2 मिळवले, किती झाले? 10. बरोबर की नाही? आणि 3 9 27, इथे 7 लिहिले आणि याच्यामध्ये पुन्हा 2 मिळवले. 3 10 30, इथे 3 लिहिले आणि ह्या 10 मध्ये 3 मिळवले. झाला 13चा पाढा तयार. म्हणजे आपले पाढे पाठ नसले तर पाढे कसे बनवायचे ही सुद्धा आपल्याला हे माहीत पाहिजे. हा, युक्तीने कशा प्रकारे तुम्ही चंटपणे अगदी क्विक कोणत्या पद्धतीने तुम्ही पटकन उत्तरापर्यंत जाऊ शकता ती पद्धत आपण वापरायची आहे. आलं लक्षात? मग याच पद्धतीने तुम्ही 30 पर्यंत चे पाढे तर तुमचे आहेतच, पण 30च्या पुढचे पाढे तुम्ही बनवून बघा आणि मग मला दाखवा की मॅडम आम्हाला हे आता जमलंय. ठीक आहे, ओके. अरे वा, छान. टाळ्या वाजवा सर्वांनी. 31च्या पाढ्यामध्ये आपल्याला मिळवायचं होतं का? म्हणजे अगदी सोपा पाढा होता, त्याला असं दशकात मध्ये मिळवायचं नव्हतं. बघा मुलांनो, बरोबर करते का ती? बरोबर बनवलाय का? अगदी छान. पण सरावाने तुम्हाला जागच्या जागी बेरीज करता आली पाहिजे, बरोबर? असं 2 वेळा लिहिण्यापेक्षा त्याच्यात पण जास्त वेळ जाईल, पण सरावाने तुम्हाला तिथल्या तिथे दशकामध्ये दशक मिळवता आला पाहिजे, बरोबर की नाही?
बरोबर आहे का? बरोबर केला बेटा? टाळ्या वाजवा तिच्यासाठी. बरोबर आहे का रे? बरोबर आहे, बरोबर आहे. ओके, टाळ्या वाजवा सर्वांनी. बरोबर आहे का? टाळ्या वाजवा सर्वांनी. Very good.
बरोबर आहे का रे? टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा. बघा, बरोबर बनवला का? टाळ्या वाजवा सर्वांनी.